नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 6 फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेली आहे षटतिला एकादशी. वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे आणि या एकादशींमध्ये ही षटतिला एकादशी जी असते ही अतिशय महत्त्वाची आणि खास मानली जाते. या एकादशीचं व्रत जर केलं तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दोष, हे संकट हे दूर होतात आणि व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणून जर आपल्याला शक्य झालं तर आवर्जून या एकादशीचं व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपाय देखील करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. तुळशीला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे, यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील आणि सोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, पैशांच्या अडचणी दूर होतील आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्व दिलं जातं. तुळस ही पूजनीय मानली जाते आणि एकादशी तिथीला तुळशीची विशेष पूजा केली जाते. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. आपण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केलं तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं. ज्या घरामध्ये नित्यनेमाने तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदत असते आणि घरातील जे कुटुंब असतात तर त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी या येत नाही. पैशांच्या अडचणी देखील त्या घरामध्ये येत नाही. इतकी महत्त्वाची आहे ही तुळस. म्हणून आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुळस ही तुम्हाला नक्कीच दिसून येते. आणि एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण या षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून आपल्याला थोडेसे तीळ जे आहे तर ते अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणारे बाळकृष्ण किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती सुद्धा आपल्याला तीळ घालून अभिषेक करायचा आहे. तीळ त्यांना अर्पण करायचे आहेत आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे.
तर पहा, आपल्या घरातील पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ती हळद या तुळशीच्या खोडाला तुम्हाला अर्पण करायची आहे. एकादशीच्या तिथीला जर आपण तुळशीला हळद अर्पण केली तर नक्कीच भगवान श्री हरी विष्णू हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून चिमूटभर हळद ही आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा ग्लास जो असतो तो तुम्हाला घ्यायचा आहे, शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामुळे थोडंसं गंगाजल असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि पांढरे जे तीळ असतात ते तुम्हाला टाकायचे आहेत. पांढरे किंवा काळे तीळ जे असतात तुमच्याकडे जे असतील ते तीळ तुम्हाला त्या पाण्यात टाकायचे आहेत. थोडंसं कुंकू तुम्हाला त्या पाण्यात टाकायचं आहे आणि यामधलं अगदी थोडंसं 1-2 चमचे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही, तुळशीला स्पर्शही केला जात नाही, परंतु या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे आणि आपल्याला तीळ हे आवर्जून तुळशीला अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्याला जास्त नाही पण अगदी 1-2 चमचे पाणी जे आहे तर ते तुळशीला स्पर्श न करता या माता तुळशीच्या खोडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तीळ टाकून सूर्याला अर्घसुद्धा द्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीच्या जे वृंदावन असतं, जी कुंडी असते तिला हळदी कुंकूसुद्धा लावायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. यानंतर सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि आवर्जून थोडेसे तीळ जे असतात ना ते टाकायचे आहेत. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या तांदळावरती ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे, हा जो दिवा आहे तर हा आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे. तुळशीजवळ ठेवल्यानंतर ना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आणि हा जो दिवा आहे तर हा तिथे आपल्याला ठेवायचा आहे. मांडी घालून बसायचा आहे, दोन्ही हात जोडायचे आहे, माता तुलसीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे, आपल्या घराची मुलांची पतीची प्रगती होऊ दे, त्याचबरोबर आपल्या जीवनातील जेवढ्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होऊ दे अशी मनोभावेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही जेव्हा पण तुळशीला दिवा लावता तेव्हा जर तांदळाचा आसन देऊन जर दिवा लावला तर नक्कीच माता तुलसी म्हणजे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. माता लक्ष्मीला तांदूळ हे अतिशय प्रिय आहेत. यामुळे जेव्हाही तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जो पण दिवा लावता त्या दिव्याखाली आवर्जून तुम्हाला तांदळाचंच आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा आपल्याला उचलून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून पुन्हा तुम्ही वापरू शकतात. आणि जे तांदूळ आहे तर हे तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत.
जेव्हा आपण सायंकाळी हा दिवा तुळशीपाशी लावतो तेव्हा अंधारामध्ये दिव्याचा प्रकाश पडतो आणि त्या प्रकाशाने तिथे असणारे आजूबाजूला छोटे कीटक असतात, मुंग्या असतात, ते तिथे येतात आणि त्या प्रकाशामध्ये ते धान्य आहे तर ते खाऊ लागतात. आणि जेव्हा हे धान्य खाऊ लागतात त्याचवेळी बघा आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होत असतात आणि यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या सगळ्या इच्छा या पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.